नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा हा आपला खूपच सुंदर असा दिवस आहे आणि पाहू शकता तुम्ही सूर्य उगवलेला आहे, सूर्योदय झालेला आहे. आजची प्रसन्न सकाळ काहीशी वेगळीच वाटली, कारण काय तर आज आहे आपल्या Swami महाराजांचा प्रकट दिन आणि आजच्या या मंगलमय दिनानिमित्त मी छान अशी पिवळ्या धम्म रंगाची साडी नेसलेली आहे, कारण आपल्याला माहीतच आहे Swami महाराजांचा आवडता रंग पिवळा आहे. तर आता मी पूजेला सुरुवात करत आहे. आजच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आपल्या Swami महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त केलेली पूजा दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पाहू शकता आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर आता पूजेला मी सुरुवात करण्याआधी संपूर्ण देवारा स्वच्छ करून घेतलेला आहे आणि त्यानंतर देवाऱ्यामध्ये पिवळं वस्त्र अंथरलेलं आहे आणि त्यानंतर देवांना स्वच्छ करून त्यावर ठेवलेलं आहे. तर आता मी Swami महाराजांचं जे अभिषेक असतं ते करत आहे आणि पुरुष सूक्त म्हणून अभिषेक करत आहे पंचामृताने. तर तुम्ही देखील करू शकता असं, आणि जर तुम्हाला पुरुष सूक्त म्हणायला जमत नसेल तर तुम्ही एका बाजूला यूट्यूबवर लावू शकता किंवा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करून आपण मनोमन आपल्या Swami महाराजांचा अभिषेक करू शकतो. तर असं काही नाही आहे की अशाच पद्धतीने स्वामींचं सगळं काही केलं पाहिजे किंवा काय. आपले Swami फार निरागस आहेत. आपण अगदी स्वच्छ आणि निस्वार्थ मनाने जी सेवा करतो ती Swami महाराजांपर्यंत नक्कीच पोचते. तर त्यामुळे काही नियम वगैरे तर नाहीच आहेत. तर माझा आता अभिषेक करून झालेला आहे स्वामींना आणि आता छान असं स्वामींना छान पुसून घेतलं स्वच्छ कपड्याने आणि आता स्वामींना त्यांचं जे नेहमीचं अत्तर आहे सुवासिक ते लावलेलं आहे, त्यानंतर गंध लावलेला आहे अष्टगंध आणि आता वस्त्र घालते आहे मी. तर स्वच्छ असे छान असे वस्त्र मी आज स्वामींना परिधान केलेले आहेत.
छान असं केशरी रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे स्वामींना आणि स्वामींनी हे सगळं स्वतःहून माझ्याकडून करून घेतलेलं आहे. तर आता नेहमीच्या जागेवर स्वामींना मी आसनस्थ केलेलं आहे आणि संपूर्ण देव्हाऱ्याची पूजा मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. बाकीच्या देवांना मी गंध लावलेलं नव्हतं, अष्टगंध, तर ते आता मी लावत आहे. विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मूर्तीला तसेच महादेवांना म्हणजेच आपल्या शंकराच्या पिंडीला आणि कृष्णाला मी चंदन लावलेलं आहे. तर आता मी नैवेद्य दाखवते आहे. तर जेवण अजून व्हायचं आहे, त्याच्यामुळे मी आधी फळांचं नैवेद्य दाखवलेलं आहे. तर आता सगळ्या देवांना मी फुलं वाहून घेणार घेणार आहे आणि तुळशीची पानं जी असतात ती आपल्या विठ्ठल रुक्मिणीला, कृष्णाला, आपल्या श्रीयंत्राजवळ आणि अन्नपूर्णा देवीजवळ मी ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने मी सगळी फुलं सगळ्या देवांना समर्पित करणार आहे. तर खूपच छान असं वाटतं आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये एका सबस्क्रायबरने आपल्या कुटुंबातील एका सदस्यानेच आपल्याला सांगितलं होतं की देवाऱ्यामध्ये जर तुम्ही पिवळा रंगा रंग वापरला म्हणजेच पिवळं वस्त्र जर ठेवलं दे देवासाठी तर खूपच छान दिसेल आणि पिवळा रंग तसाही स्वामींचा आवडता रंग आहे. तर त्यामुळे मी आज पिवळं वस्त्र अंथरलेलं आहे देवाऱ्यामध्ये. तर त्यामुळे पहा देवारा किती उठून दिसतो आहे, खूप छान दिसतं आहे सगळंच अगदी. तर आता फुलं वाहून झालेली आहेत. आता हळदी कुंकू वाहते, अक्षदा वाहते आणि त्यानंतर आपण पुढची पूजा करूया. तर राधाकृष्णालाही इथे मी हळद कुंकू अक्षदा वाहिलेल्या आहेत. आता धूप वगैरे दाखवून अगरबत्ती दाखवून घेतलेली आहे आणि धूप सगळ्या देवांना मी दाखवते आहे. आता संपूर्ण घरामध्ये धूप दाखवणार आहे, ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण होते आणि जी काही नकारात्मकता असेल तर ती निघून जाते. त्यासाठी धूप आपण संपूर्ण घरामध्ये दाखवायचं असतं. गणपतीच्या फोटोला सुद्धा दाखवलेला आहे धूप.
इथे मी आता मांडणी केलेली आहे. आपलं जे ग्रंथ आज मी वाचणार आहे Swami चरित्र सारामृताचं संपूर्ण पाठ करणार आहे, तर ते ठेवलेलं आहे. त्यांचीसुद्धा ग्रंथांची Pooja करून झालेली आहे आणि ही संपूर्ण पूजा आता मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि प्रसन्न असं मंगलमय वातावरण निर्माण झालेलं आहे आपल्या संपूर्ण देव्हाऱ्यामध्ये आणि संपूर्ण घरामध्ये. तर ते तुम्ही या व्हिडिओमार्फत देखील पाहू शकता. आता मी पाया पडून घेते आहे देवाच्या, हळद कुंकू लावून घेते आहे आणि ते झाल्यानंतर मी माझी आजची सेवा करायला बसणार आहे. तर मी काय सेवा करणार आहे ते तुम्हाला आता दाखवते. सर्वप्रथम आपण Swami स्तवन वाचतो, तर ते मी आता वाचायला बसलेली आहे.
पिया को मना मानत नाही रे पिया
आणि आरत्या म्हणून झाल्यावर नंतर माळीवर आपल्या Shree Swami Samarth मंत्राचा जप करणार आहे. तर आता मी ग्रंथ वाचायच्या अगोदर एक माळ जप करते आहे आणि नंतर अकरा माळी जप मी संध्याकाळी करणार आहे. जसं की तुम्हाला सांगितलं की तुम्ही थोड्या थोड्या वेळाने तुमची सेवा करू शकता. अखंडपणे बसायला जमत नसेल तर तुम्ही हळूहळू तुमची सेवा करू शकता, कारण तुम्हाला जर त्रास होत असेल शरीराला तर ते स्वामींनासुद्धा बघायला होणार नाही. तर इथे मी नैवेद्य दाखवलेला आहे. छान असं श्रीखंडपुरीचं नैवेद्य दाखवलेलं आहे. आपल्या राधेकृष्णाला सुद्धा दाखवलेलं आहे. आणि हे पहा किती सुंदर असं वातावरण आहे, हवा आहे बाहेर, जणू काही त्या हवेच्या रूपामध्ये आपल्याला देवच सांगतो आहे, स्वामीच सांगतात आहेत की आजची पूजा त्यांच्यापर्यंत पोचलेली आहे. तर आता मी संध्याकाळच्या वेळी मठामध्ये आलेली आहे स्वामींच्या. खूप गर्दी होती मठामध्ये, तरीसुद्धा आम्हाला छान आरतीचा असा लाभ मिळाला आणि दर्शनाचा लाभ मिळाला, तर खूप प्रसन्न वाटलं. आणि तुम्हाला काही हे जे मठातील क्षण आहे ते दाखवते आहे. हे आमच्या जवळच मठ आहे खेडमध्ये. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.